नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की सर, वाजवताना हाताला स्पीड येत नाही किंवा एखादं गाणं फॉलो करताना त्या स्पीडला आपल्याला मॅच करता येत नाही, तर बोटांची स्पीड वाढण्यासाठी काही रियाज आहे का? तर तसं पाहायला गेलं तर हे सगळं तुमच्या रियाजावर डिपेंड आहे. तुम्ही रियाज किती करता किंवा एक पलटा तुम्ही तो किती वेळा वाजवता किंवा कुठला पलटा वाजवता ते पण इम्पॉर्टंट आहे. तर त्याच हेतूने मी आज आपल्याला एक पलटा शिकवणार आहे आणि तो लिहूनही देणार आहे. तुम्ही आधी व्यवस्थित लिहून घ्या, त्यानंतर त्या पलट्याचा खूप चांगला सराव करा. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात. आधी पलटा लिहून घेऊयात, नंतर तो कसा वाजवायचा किंवा तो वाजवताना कुठलं बोट कुठल्या स्वरावर आलं पाहिजे ते मी तुम्हाला लिहून घेतल्यानंतर सांगतो. तुमच्याकडे वही पेन असेल तर वही पेन घेऊन बसा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर पहिला ग्रुप आहे सा ग रे सा. सा ग रे सा. तर आता दुसरा ग्रुप काय होईल? पहिला ग्रुप सापासनं तयार झाला तर दुसरा रेपासनं तयार होणार. रे म ग रे, रे म ग रे, रे म ग रे. तिसरा ग्रुप ग प म ग. आता हे ग्रुप कसे तयार होतात ते मी तुम्हाला एकदा लिहून घेतलं की मग सांगतो. पुढे म ध प म, प नि ध प, ध सा नि ध, नि रे सा नि, सा ग रे सा. मध्यसप्तकातल्या सा ग रे सापासनं तर वरच्या सा ग रे सापर्यंत हा आपला आरोह आहे. हा सा वरचा आहे, वरच्या सप्तकातला म्हणजे तार सप्तकातला, त्यामुळे आपण इथे डॉट देऊयात त्याच्यावरती. इथे पण येईल नि रे सा नि, ध सा नि ध आहे. आता अवरोह सा ध नि सा, नि प ध नि, ध म प ध, प ग म प, म रे ग म, ग सा रे ग, रे नी सा रे, सा ध नी सा. अवरोह सुरू झालाय वरच्या साधनिसापासून ते मध्यसप्तकातल्या साधनिसापर्यंत. आता आपण हे ग्रुप डेव्हलप कसे केले तर त्यासाठी सांगतो. आपण पहिले सारे ग म प ध नि सा लिहून घेऊयात. आणि याला नंबरिंग देऊयात 1 2 3 4 5 6 7 8. आता पहिला ग्रुप काय केला आपण, सा ग रे सा म्हणजे 1 3 2 1, मग त्याचं नंबरिंग झालं 1 3 2 1. याप्रमाणे आता 2 पासून पुढे काय होईल, 1 3, तसं 2 4 2 4 3 2 3 5 4 3, म्हणजे 2 4 3 2 म्हणजे रे म ग रे, 3 5 4 3 म्हणजे ग प म ग. अशा पद्धतीने आपण हे पूर्ण डेव्हलप केले. आता आरोह कसा तयार, अवरोह कसा तयार झाला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकाल तर खूप चांगली गोष्ट आहे, मला रिप्लाय करा. तर चला हे वाजवायचं कसं ते आपण पाहूयात. तुम्ही जर लिहून घेतलं नसेल तर नक्की लिहून घ्या, तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे. पहिला ग्रुपपासून आपण सुरू करूयात. सा ग रे सा. या ठिकाणी तुम्ही तिसरं बोट घेतलं तरी चालेल किंवा अंगठा घेतला तरी चालेल, तुमच्या सवयीनुसार. सा ग रे सा रे म ग रे ग प म ग, सा ग रे सा रे म ग रे. इथे शिफ्टिंग होते 2 3 T 1 ग प म ग म ध प म प नि ध प. पुढे ध सा नि ध नि रे सा नि सा ग रे सा.
अवरोह सा ध नि सा नि प ध नि ध म प ध प ग म प प ग म प म रे ग म ग सा रे ग रे नि सा रे सा ध नि सा. सा ग रे सा रे म ग रे ग प म ग म ध प म प नि ध प ध सा नि ध नि रे सा नि सा ग रे सा सा ध नि सा नि प ध नि ध म प ध प ग म प म रे ग म ग सा रे ग रे नि सा रे सा ध नि सा. तर आजचा पलटा तुमच्या लक्षात आलाच असेल आणि काही समजलं नसेल तर मला कमेंट करा, मी कमेंटला रिप्लाय देईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांपर्यंतही पाठवा, जेणेकरून तुमच्यासारखंच इतरांनाही शिकता येईल. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.